नेटवर्क आहे का?
हो गेला ना मोबाईल सिस्टम कर
झालं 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 झालं. आला आला.
अब आएगा मजा. क्यों? अब आएगा मजा, अब आएगा मजा.
धन्यवाद सर.
तो दोस्तों आप देख रहे हैं 11:30 बज चुके हैं और भीम अनुयायी की भीड़ जो है शौर्य स्तंभ के पास में आपको दिखाई दे रही है. जी हाँ दोस्तों, अभी थोड़ी देर बाद जो है यहाँ पर मैं Bhima koregaon के शौर्य स्तंभ को यहाँ पर मैं सलामी दी जाएगी और आतिशबाजी होगी. उसके पहले यहाँ पर मैं भंते ज्ञान ज्योति जी इनके द्वारा बुद्ध वंदना होगी. तो दोस्तों आप वीडियो को जरा भी स्किप मत कीजिएगा. अपनी दो वीडियो जो है वो लाइव चल रही है. एक ओर से जो है यहाँ का पूरा जो क्रेज है वो इस वीडियो के माध्यम से दिखाएंगे. दूसरी जो वीडियो है वो वीडियो हमने स्तंभ और स्तंभ के पास में जो भीम अनुयायी है उनको फोकस करते हुए हमने रखे हैं. तो वीडियो को स्किप मत कीजिएगा और वीडियो चैनल पर बने रहिएगा. जय भीम.
सुमित चव्हाण. अरे ये भी आहे. वर्धेवाला आहे.
हाँ, सुमित चौहान थोड़ी है।
हा आहे ना, सुमित चव्हाण आहे. अरे बॅग टाकून आहे. तथागत लाईव्ह.
यार, किसी को भी कुछ भी नाम दे दोगे तो थोड़ी होता है, वो तथागत लाइव वाला है।
हा, नाही नाही, बरोबर बरोबर, सुमित चव्हाण MG blog आहे. हा, बरोबर.
सुमित चौहान न्यूज वीक वाला है, ये तथागत लाइव वाला है।
हा, न्यूज वीक. तथागत त्याचं काहीतरी नाव आहे.
हाँ सही, इसका सुधांशु ये नहीं, ये कुछ तो भी नाम है सुधांशु है क्या बेचारे में।
रघुनाथ भीमराव बोरसे, रघुनाथ भीमराव बोरसे, रघुनाथ भीमराव बोरसे आपले बंधू आपली वाट पाहत आहेत. पोलीस केंद्र, पोलीस मदत केंद्र या ठिकाणी यायचं आहे. आपली रमेश वाघ वाट पाहत आहेत. सर्व अभिवादकांना विनंती आहे, कृपया शांतता राखा. थोड्याच वेळात बुद्धवंदना सुरू होणार आहे, कृपया शांतता राखा. अभिवादकांना विनंती आहे, अभिवादन करायचं आहे, जय भीम बोलायचं आहे, पुढे चालायचं आहे.
तो दोस्तों अभी थोड़ी देर बाद यहाँ पर मैं बुद्ध वंदना होने जा रही है।
समाज कल्याण विभागाचे प्रधान सचिव माननीय श्री हर्षदीप कांबळे यांचं पुणे शहर पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत. समाज कल्याण विभागाचे प्रधान सचिव माननीय श्री हर्षदीप कांबळे आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे सर. सर्व अभिवादकांना विनंती आहे, आपण अभिवादन करायचं आहे. थोड्याच वेळात बुद्ध वंदना होणार आहे. आपण शांतता राखावी, हळूहळू पुढे सरकत राहावे. एका जागेवर कृपा करून गर्दी करून थांबू नका. आपण हळूहळू पुढे सरकत राहण्याची गरज आहे. थोड्याच वेळामध्ये वंदना सुरू होणार आहे. आपण सर्वांनी सहकार्य करावे. सर्व अभिवादकांचे पुणे शहर पोलीस प्रशासनातर्फे सहर्ष स्वागत. कृपया दंगा न करता हळूहळू पुढे सरकत राहावे. मागून येणाऱ्या अभिवादकांना विनंती आहे, पुढे नेलू नका. आतमध्ये मोठ्या प्रमाणात लोक थांबून आहेत. गर्दी होईल असं कोणतंही कृत्य कृपा करून करू नका. सर्वांनी शांतता राखायची आहे. सर्व अभिवादकांना विनंती आहे, अभिवादन करायचं आहे, जय भीम बोलायचं आहे, हळूहळू पुढे सरकत राहायचं आहे.
और 12 बजने पर 12 बजने वाले हैं. और यहाँ पर भी पहुंच चुके हैं वंदना लेने के लिए. जैसे यहाँ 12 बजेंगे तो यहाँ पर में वंदना ली जाएगी. जाने के यहाँ पर में उपस्थित है. और अभी अगर संख्या देखा जाए तो हजारों की संख्या में यहाँ पर में खड़े हैं. ये भीमा कोरेगाव के पूरा योग है अंदर का. और कितना भी आप देख सकते हैं, ये बाबा साहब का चित्र है यहाँ पर खड़े हुए. जनाब 12 बजने पर आए हैं और यहाँ पर में बहुत ज़्यादा संख्या में यहाँ पर में इकट्ठा हो.
रामनाथ मास्टर राहणार ग्वाल्हेर, रामनाथ मास्टर राहणार ग्वाल्हेर, आपल्या सोबत असलेले RS Jadhav व DL Kadam यांनी कृपया पोलीस मदत केंद्र या ठिकाणी यायचं आहे. रामनाथ मास्टर या ठिकाणी आलेले आहेत.
नए साल की शुरुआत करने से और अच्छा और कोई दिन नहीं हो सकता. ये ऐसा अवसर है जब 700 शूरवीरों को मानवंदना देने के बाद में यहाँ पर में नए साल की शुरुआत की जा रही है. और संपूर्ण आम्बेडकरी समाज जो है यहाँ पर में इकट्ठा हुआ है नए साल की शुरुआत करने के लिए. और हर उम्र के लोग जो है यहाँ है, बच्चे से लेकर तो बूढ़े तक.
RS Jadhav, DL Kadam, आप दोनों भी जहां कहीं पे हो, आप यहाँ पे पुलिस मदद केंद्र है, वहां पे आ जाइए.
और ये देखिए किस तरह से लोग जो है वो इकट्ठा यहाँ पर में.
आपके साथ रहने वाले रामनाथ मास्टर ग्वाल्हेर से वो यहाँ पे आ गए हैं, कृपया आप यहाँ पे आ जाइए।
ये वाला बड़ा वाला चैन लगा, ये चैन लगा, भैया चैन लगा। नहीं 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 नहीं, रहने दो, रहने दो, ये वाले में लगा।
Hello hello.
यश बडेकर, यश बडेकर राहणार खराडी, यश बडेकर राहणार खराडी, आपण कृपया police मदत केंद्र या ठिकाणी यावे.
Hello hello
आपला भाऊ आदित्य बडेकर या ठिकाणी आलेले आहेत. यश Badekar, आपण कृपया पोलीस मदत केंद्र या ठिकाणी यावे.
hello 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 hello.
रघुनाथ भीमराव बोरसे, रघुनाथ भीमराव बोरसे, आपण ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणावर पोलीस मदत केंद्र या ठिकाणी यायचं आहे.
या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षदीपजी कांबळे सर हे या ठिकाणी आलेले, त्यांचं सहर्ष असं स्वागत. त्याचप्रमाणे मुंडे मॅडम देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, वारे सर उपस्थित आहेत. थोड्याच वेळात सामुदायिक बुद्धवंदनेला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. समाज कल्याण आयुक्त दीपक बुधो मॅडम, त्याचप्रमाणे या ठिकाणी विशाल लोंढे सर, जोगदंड सर, आपलं देखील सहर्ष असं स्वागत. वंदनीय भंतेगण सुनील वारे साहेब, पार्टीचे महासंचालक हे देखील आहे, त्यांचे सहर्ष स्वागत. या ठिकाणी सर्वांनी थोडा वेळ शांततेचं सहकार्य करावं. पुणे जिल्हा प्रशासन आपलं सहर्ष असं स्वागत करत आहे. 1 जानेवारी 2026 208वा शौर्य दिन आपण या ठिकाणी संपन्न करत असताना या ठिकाणी भंते ज्ञानज्योती आणि सर्व भंतेगण हे थोड्याच वेळात सामुदायिक बुद्धवंदनेला सुरुवात करतील. मी घोषणा देतो, आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे. विश्वरत्न युगपुरुष महामानव बोधिसत्व अर्थशास्त्रज्ञ भारतीय घटनेचे एकमेव शिल्पकार, the greatest Indian doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, 500 शूरवीरांचा, 500 शूरवीरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा. या ठिकाणी थोड्याच वेळात आपण सामुदायिक बुद्ध वंदनेला सुरुवात करताय. सर्वांनी शांततेचं सहकार्य करावं. आलेल्या सर्व भीम सैनिकांचं पुणे जिल्हा प्रशासन यांच्या वतीनं आपल्याला नवीन वर्षाचं या ठिकाणी हार्दिक अशा शुभेच्छा देतो. या ठिकाणी भक्तगणांना विनंती करतो.
हॅलो हॅलो, सर्व भीम सैनिकांना सूचित करण्यात येत आहे की अगदी अभिवादन सभेला थोडक्यात सुरुवात होत आहे. पूजनीय भदंत राहुल बोधी महास्थवीर, पूजनीय भदंत ज्ञानज्योती महास्थवीर.
रिहान मुलानी, रिहान मुलानी हा 9 वर्षाचा मुलगा आहे. आपल्या आसपास जर हा मुलगा मिळून आला कृपया त्याला पोलीस मदत केंद्र या ठिकाणी घेऊन यायचं आहे. रिहान मुलानी, वय वर्ष 9.
प्रथमतः भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये वंदनेच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. अगदी थोड्याच वेळात पूजनीय भदंत राहुल बोधी महाथेरो, अखिल भारतीय भिक्खू संघाचे अध्यक्ष, पूजनीय भदंत ज्ञानज्योती महास्थवीर भिक्खू संघ, पूजनीय भदंत ज्ञानज्योती महास्थवीर, पूजनीय भदंत राहुल बोधी महास्थवीर आजचे ज्येष्ठ भिक्खू संघातील हे भिक्खू आहेत, यांच्या हस्ते यांच्या मुखातून थोडक्यात वंदना होणार आहे. पूजनीय भदंत राहुल बोधी महास्थवीर, अखिल भारतीय भिक्खू संघाचे अध्यक्ष, जगप्रसिद्ध पूजनीय भदंत राहुल बोधी महास्थवीर थोडक्यात आपला संदेश देतील.
मधामध्ये मोबाईल येईल ना कसं हँडल करा.
आज आपला अतिशय बळ आणि प्रेरणा देणारा हा 208वा शौर्य दिन या ठिकाणी विजयस्तंभावर एक साजरा केला जात आहे, सन्मानित केला जात आहे. ज्या जागेवर आज आपण उभे आहात त्या जागेवर दरवर्षी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी येऊन आजच्या दिवशी 1 तारखेला 1 जानेवारीला हे अभिवादन करायचे.
रघुनाथ भीमराव बोडसे या ठिकाणी आलेले आहेत.
एकही वेळ त्यांनी चुकू दिली नाही आणि आज आपण त्याच गोष्टीचा सन्मान म्हणून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावर वाटचाल करून आमचा पूज्य भिक्षू संघ, आमचे पूज्य अधिकारी वर्ग, सर्व उपासक उपासिका मोठ्या श्रद्धेने आणि फार आस्थेने आपला आदर, आपली आदरांजली आणि आपला सन्मान या महास्तंभाला प्रकट करण्यासाठी लांबून लांबून आपण या ठिकाणी दरवर्षी एकत्र येत असतो. थोड्या वेळानंतर नवीन वर्षाची सुरुवात होत आहे आणि जसे 12 वाजायला लागतील त्यावेळी नवीन वर्षाची सुरुवात 2026 साल 1 जानेवारी हा लगेच सुरू होईल आणि तो सुरू होता बरोबर आपण त्याचे स्वागत बुद्ध वंदनेने, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणेने आणि एक वेगळी ऊर्जा घेऊन बाबासाहेबांच्या दाखवलेल्या दिशेप्रमाणे, त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आज आपण वाटचाल करत आहोत. सर्व क्षेत्रामध्ये आमचे तरुण वर्ग प्रगती करत आहेत, शिकत आहेत, देशा विदेशात जात आहेत, चांगल्या चांगल्या मोठ्या मोक्याच्या जागेवर सुद्धा ते आज आहेत आणि तीच तोच धागा आपल्याला धरून पुढे जायचं आहे. हा दिवस आपल्याला प्रेरणा देणार आहे, बळ देणार आहे, शक्ती देणार आहे. आणि खरोखर 1 जानेवारी म्हणजे सुरुवातच नवीन वर्षाची मोठ्या आनंदाने बुद्धाचं, धम्माचं, संघाचं स्मरण करून परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान महान अशा कार्याचं स्मरण करून आमचा बांधव, आमच्या बंधू भगिनी, उपासक उपासिका हे सर्वत्र या दिवसाचा सन्मान करत आपापल्या जागेवर हा कार्यक्रम मोठ्या आदराने, सन्मानाने घेत असतात. या ठिकाणी आनंदजी आंबेडकर या ठिकाणी आलेले आहेत.
हाँ ना, अभी कोई मिल रहा नहीं, सब लोग फायर शॉट लेने में जुट गए।
बस बस या ठिकाणी
अरे
मुख्य सचिव सामाजिक न्याय विभाग कांबळे साहेब, हर्षदीप कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आनंदराज आंबेडकर आलेले आहेत, त्यांच्या उपस्थित आहे. सर्वांचे पूज्य भिक्षुगण या ठिकाणी आहेत आणि 12 वाजायला आता सुरुवात होत असेल तर लगेच आपण आपल्या या स्तंभाला सॅल्यूट करून वंदनेने आपण सुरुवात करूया.
रामनाथ जाधव, रामनाथ जाधव,
सर्वांनी आपण पंचशील बुद्ध धम्माने संघ या त्रिरत्नाचा मार्ग बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे, म्हणून आपण सगळ्यांनी पंचशील घेऊन आपल्या मी म्हणेल त्याप्रमाणे म्हणायचं आहे.
रामनाथ मास्टर, रामनाथ मास्टर, आप कहाँ से हो? आपके पहचान वाले RS Jadhav यहाँ पे आ गए हैं। रामनाथ मास्टर, आप पुलिस मदद केंद्र में आ जाइए।
सगळ्यांनी हात जोडून म्हणा, हात जोडून म्हणा. बुद्धं नमामि, बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तीन वेळा नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि। दुतियंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धि पंचशीलं धम्मं।
भीमस्तुती भीमस्मरण. सकल विद्यां विनुरयानं देवरूपं सुदेव विमलचक्षुगमिरदोषं गौरवर्णं सुकाय अभयचित्तं विभयकामं सुरतधर्मं सुखेमं विरतरज्जं सुगणनेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. देवप्रभवतु साधुवरदामतु अभ्यकुलभूषणतु भीमराजा. सकल विद्यापति ज्ञान सकसंगति शास्त्र शासनमति बुद्धितेजा पंकजा नरवरा रत्नसजन उद्धारा भगवंतांता.